आज सौंदर्या आणि तिचा बिग मित्र, तिचा बिग फ्रेंड खेळत आहे. तर आज ते मातीमध्ये खूप खेळत आहे. तरी त्यांना आज मी काय करत आहे, मी त्यांना किती वेळ म्हणतो मी सौंदर्याला घरी चाल, तू घरी चाल, पण तरी सौंदर्या घरी येतच नाही आहे. बघा ती कशी पळत आहे आज. बघा बघा ती कशी पळते खालून जमिनीवर, पळू द्या म्हणते मला. हे बघा बघा कशी स्माईल करते सौंदर्या. ते बघा सौंदर्या, बघा कशी चिरकते, तिला पकडलं तर चिरकते ती. Saundarya, come on, come on, hi hi hi, bye. बघा बाय बाय करते ती. सगळे ऑडियन्सला आहे माहिती आहे की सौंदर्या बाय बाय करते आणि खूप हॅपी आहे. सौंदर्या स्माईल करते. तिला असं ग्राउंडमध्ये खेळायला खूप आवडते सौंदर्याला. बघा, हाय. हे बघा कशी पळते सौंदर्या. Saundarya come come, Saundarya come come. बघा सौंदर्याचा मोठा फ्रेंड आलाय, याचं नाव आहे प्रथमेश. प्रथमेश. मम्मी येत नाही काय करणार? होत होतं ना. Saundarya, come on, come on. Saundarya, come on, come on, give me the come on, come on, come on. ये कम ऑन, ये come on Saundarya, come on, come on, come on, come on. या ये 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 ये. बघा अजून सौंदर्याने आंघोळ केली नाही. मी त्याला किती वेळाचं म्हणतोय आंघोळ करायला चल, आंघोळ करायला चल, तरी येत नाही सौंदर्या. चल सौंदर्या, चल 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 चल. बघा कशी पळती सौंदर्या रस्त्यानं. तिच्या पायात पण तिनं काही घातलेलं नाही आज. हा.